नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माणसाच्या लाईफमध्ये तीन गोष्टी आवश्यक आहेत: चांगली हेल्थ, भरपूर पैसा आणि एक चांगलं रिलेशनशिप, एक चांगलं सोशल लाईफ. ह्या खरंच माणसाच्या बेसिक गरजा आहेत एक सुखी आणि समाधानी लाईफसाठी. ज्या वेळेला ह्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम्स येतात ना, त्यावेळेला पीस ऑफ माइंड, एक पीस ऑफ लाईफ खूप डिस्टर्ब होतं आणि त्यातल्या त्यात जर प्रॉब्लेम पैशासंबंधित असेल तर फारच लाईफ डिस्टर्ब होतं. पैशासंबंधित एक सतवणारा प्रॉब्लेम किंवा अगदी टेन्शन देणारा प्रॉब्लेम म्हणजे लोन, कर्ज. माणसाच्या डोक्यावर जेव्हा कर्ज असतं ना, अगदी झोप उडते, झोप लागत नाही, अनेक प्रश्न पडतात. इन्स्टॉलमेंट भरले जातील की नाही, टायमात भरले जातील की नाही, आमचं लोन कधी क्लिअर होईल, हे डोक्यावरचं ओझं कधी उतरेल, हे किती दिवस हे ओझं वाहायचं, इतके टेन्शन असतात. तर ह्यासाठी आपल्याकडे एक छान उपाय आहे आणि ते म्हणजे मंगळ स्तोत्र. तर हे जे स्तोत्र आहे ते तुम्हाला तुमचं लोन लवकर क्लिअर करण्यासाठी उपयुक्त ठरतं. तर पुढील माहिती ऐकण्याआधी आपण हे स्तोत्र एकदा वाचूया.
ऋणमोचन मंगल स्तोत्र. मंगलो भूमिपुत्रश्च ऋणहर्ता धनप्रदः स्थिरासनो महाकायः सर्वकर्मावरोधकः लोहितो लोहिताक्षश्च सामगानां कृपाकरः धरात्मजः कुजो भौमो भूतिदो भूमिनन्दनः अंगारको यमश्चैव सर्वरोगापहारकः वृष्टिकर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदः. एतानि कुजनामानि नित्यं यः श्रद्धया पठेत् ऋणं न जायते तस्यं गृहं श्रीगृहमवाप्नुयात्. आपण इथे गृहमच्या जागी धनम पण म्हणू शकता.
तर हे होतं आपलं मंगळ स्तोत्र, जे तुम्हाला तुमच्या कर्जमुक्तीमध्ये फायदेशीर ठरतं. तर करायचं काय, कुठल्याही मंगळवारी ह्या स्तोत्राचं नित्यनियमाने पठण सुरू करायचं. जमल्यास 21 वेळा करा, नाही जमल्यास 11 वेळा करा, 5 वेळा करा, किमान एकदा तरी. सुरुवात मंगळवारपासून करायचे आणि नंतर नित्यनियमाने ॲटलिस्ट एकदा तरी रोज हे स्तोत्र म्हणायचे. स्तोत्र कसं म्हणायचे, मी ऑलरेडी या स्तोत्रासंबंधित बऱ्याच गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर स्तोत्र जे आहे ना, ते कधी पण असं येता जाता, फेऱ्या मारताना, आवरताना म्हणायचं नाही. एकदा म्हणा, पण तो वेळ तुमचा 100% त्या स्तोत्रासाठी, देवासाठी असावा. देवासमोर हात जोडून थांबा, उभं राहा, मांडी घालून बसा, पण तो वेळ 100% फक्त देवासाठी, फक्त त्या स्तोत्रपठणासाठी. तर असं करा, करायला सुरुवात करा आणि रिझल्ट तुम्हाला काय मिळतात ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगायला विसरू नका.
एक सांगू, आजच्या जीवनात अनेक जणांना हा प्रॉब्लेम सतावतोय. तर करायचं काय, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, कारण आज बऱ्याच जणांना लोनमुळे, कर्जामुळे झोप लागत नाही, टेन्शन असतं डोक्यावर. तर हा जो पर्याय आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमचं हे जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान व्हिडिओची माहिती मिळत राहील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.